आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण आले, काकडी, उडीद, पपई आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. आल्याच्या भावात मागील काही आठवड्यांपासून काहीसे चढ उतार सुरू आहेत. पावसामुळे अनेक बाजारांमधील आवक स्थिर दिसत नाहीये, त्याचा दरावर परिणाम होतोय. राज्यातील बाजारात सध्या आल्याला प्रति क्विंटल सरासरी 2700 ते 3500 रुपयांच्या दरम्यान दर मिळतात. पुणे बाजारातील सरासरी दर सर्वात कमी 1500 रुपयांच्या दरम्यान आहेत. तर नाशिक, मुंबई, नागपूर आणि इतर मोठ्या बाजारांमध्ये आले 2500 ते 3500 रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत. पुढील काळातही बाजारातील आल्याची आवक कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आल्याच्या दरातही चढ उतार राहू शकतात, असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. काकडीची बाजारातील आवक कमी झाली आहे. अनेक बाजारातील आवक 100 क्विंटलपेक्षाही कमी झाली आहे. केवळ पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर अशा बाजारांमधील आवक जास्त आहे. तर दुसरीकडे काकडीला उठावही चांगला आहे, त्यामुळे काकडीचे दर टिकून आहेत. राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये काकडीला सरासरी 2000 ते 2500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. तर आवक कमी असलेल्या मोठ्या बाजारांमध्ये सरासरी दर 3000पर्यंतही आहेत. काकडीची आवक आणखी काही आठवडे कमी राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात उडदाची आवक कमी आहे. बहुतांश बाजारातील आवक 50 क्विंटलपेक्षा कमी आहे. यापेक्षा जास्त आवक असलेले बाजार खूपच कमी आहेत. तरीही उडदाचे भाव दबावातच आहेत. देशातील बाजारात सध्या उडदाला सरासरी 6300 ते 6700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतात. देशात यंदा उडदाची आयात वाढली आहे. तसंच देशातील उत्पादनही चांगलं राहिलं, त्यामुळे पुरवठा चांगला आहे. याचा दबाव दरावर येतोय. उडदाची आवक खरीपातील माल येईपर्यंत कमीच राहील, मात्र देशातील साठ्याचा दरावर दबाव राहील, त्यामुळे भाव पुढील काही आठवडे स्थिर राहू शकतात असा अंदाज उडीद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. पावसामुळे राज्यातील बहुतांश भागातील पपईच्या पिकावर परिणाम झाल्याचं शेतकरी सांगतात. पपईची काढणीही कमी झाली, त्यामुळे आवकेवर परिणाम झाला. सध्या बाजारात पपईला मागणी देखील मर्यादितच आहे, पण कमी आवकेमुळे दर टिकून आहेत. राज्यातील बाजारात पपईला सरासरी 1700 ते 2000 रुपये दर मिळतात. सध्या राज्यातील पुणे आणि मुंबई बाजारातच आवक जास्त दिसतीये. पुढील काही आठवडे पपईची आवक कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात कापसाची आवक कमी आहे. शेतकऱ्यांकडे सध्या कापूस कमी प्रमाणात शिल्लक आहे. मात्र सीसीआयची कापूस विक्री सुरूच आहे. सीसीआयने आतापर्यंत 33 लाख गाठी कापूस विकला. सीसीआयच्या विक्रीला चांगला प्रतिसाद मिळतोय, तसंच विक्रीचे दरही कमी झालेत. याचा दबाव कापसाच्या दरावर येतोय. कापसाला सध्या बाजारात सरासरी 7000 ते 7300 रुपये दर मिळत आहेत. देशात कापसाला उठाव स्थिर आहे, पुरवठा चांगला आहे, त्यामुळे कापसाचे दर दबावातच राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.